समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील भाजपाचे युवा नेते आप्पासाहेब राजाराम गोडसे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा झाला. या निमित्ताने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्याने या युवा नेत्याचे नैतिक बळ वाढणार असल्याची चर्चा आहे. राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरेभाऊ यांनी शिवाजीनगर वडूज येथील त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट घेऊन आप्पासाहेब गोडसे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य नंदकुमार मोरे, युवा नेते विशाल बागल, सोमनाथ भोसले, उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, नगरसेवक सचिन माळी, शहराध्यक्ष प्रदीप शेटे, रविशेठ काळे, अक्षय थोरवे, सुधीर गोडसे, निलेश करपे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना मंत्री गोरे यांनी आप्पासाहेब गोडसे यांच्यासारख्या कायम क्रियाशील असलेल्या कार्यकर्त्याला पक्ष संघटनेच्या माध्यमातूनच चांगली ताकद देण्याची ग्वाही दिली. यावेळी हरी गोडसे, विराज गोडसे, राज गोडसे, राजवर्धन गोडसे, अनिल गोडसे, महेश गोडसे, किसनराव गोडसे, राजेंद्र चव्हाण, कालिदास बागल, टीजे गोडसे, निलेश करपे, संदीप गोडसे, जितेंद्र गोडसे, अक्षय फडतरे, पिंटू उर्फ प्रदीप गोडसे, संभाजी गोडसे, संपत गोडसे, ज्योतिराम घारगे, जयराम घारगे, संजय खवले, नंदकुमार थोरवे, दिलीप घारगे, अशोक घारगे, रवी गोडसे, राहुल गोडसे, सूरज गोडसे, अण्णा गोडसे, रोहित बागल, शिवाजी गोडसे, दादा पाटील, संभाजी शेटे, नितीन यादव, कमलाकर बोटे, हनुमंत पवार, जयवंत पवार आदी उपस्थित होते. दरम्यान भाजपा नेत्या सौ सोनिया गोरे, प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपाचे तालुका अध्यक्ष अनिल माळी, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, डॉक्टर विवेक देशमुख, साबा शेठ निकम, भरत शेठ जाधव, अतुल दादा जाधव, धनाजी जाधव, डॉक्टर संतोष मोरे, अविनाश माळी, विलास सावंत, रमाकांत थोरवे, तानाजी पवार, सचिन बोटे, जयवंतराव गोडसे, संभाजी इंगळे, राजेंद्र जगदाळे आदींसह शालेय जीवनातील अनेक मित्रमैत्रिणींनी फोन, व्हॉट्सअपद्वारे शुभेच्छा दिल्या.
आता गाड्या आहे.
नमस्ते. काल माझा 49वा वाढदिवस संपन्न झाला. त्या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय श्री जयकुमार गोरे भाऊ यांनी मला प्रत्यक्ष माझ्या निवासस्थानी येऊन मला शुभ आशीर्वाद दिले. त्यांच्या समवेत सातारा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य नंदकुमारजी मोरे, युवा नेते विशालजी बागल, सोमनाथजी भोसले, तसेच वडूज नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष जयवंतदादा पाटील, सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे उपाध्यक्ष सचिन शेठ माळी, सातारा जिल्हा मजूर फेडरेशनचे सदस्य माजी नगरसेवक राजेंद्र चव्हाण काका, भारतीय जनता पार्टीचे वडूज शहराध्यक्ष प्रदीपजी शेटे, रवींद्र काळे, आमचे मार्गदर्शक किसनराव गोडसे आबा, येलमरवाडी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन कालिदास बागल, स्वीकृत नगरसेवक संदीप अण्णा गोडसे, जितेंद्र गोडसे, अक्षयजी फडतरे, संभाजीराव गोडसे, पिंटू उर्फ प्रदीप किसनराव गोडसे, आमचे मार्गदर्शक TJ Godse sir, Jyotiram Gharge, Jairam Gharge, Ashok Gharge, Diliprao Gharge, Babanrao Gharge, Nandkumar Thorave, Sampatrao Godse, Harishchandra Godse, Rahul Godse, Ravi Godse, Suraj Godse, Akshayji Thorave, Sudhir Godse, Anna Godse, Rohit Bagal, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजीराव गोडसे आबा, तसेच दादा पाटील, संभाजीराव शेटे, नितीन यादव, कमलाकर बोटे, जयवंत पवार, हनुमंतराव पवार, माजी सरपंच उंबर्डे, या सर्वांनी मला प्रत्यक्ष भेटून मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
पहिल्या लहानांची बी लाईन आहे, त्यात ती लाईन वाढवा येत नाही आपल्याला. मान्य नुसतं चालतंय, मान्य श्री पाहिजे. 500 500. 1.8 हा, दुसरा एक आदत. हॅलो. हा, एकच आहे बघा फोटो. ऐक की आता पावती आदतची दुसरीची आहे की ना आपली, तर 1 ते 500, 1 ते 500, दोन्हीला 500 500 करू ना.
तसेच माझे ज्ञात अज्ञात विविध माध्यमाद्वारे मला माझ्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देणाऱ्या सर्वच माझे मित्र, माझे सहकारी, माझे हितचिंतक यांचे मी आभार मानतो.
हा, एकाला आदतला 1 ते 500 आणि दुसऱ्याला 1 ते 500. चालतंय. फोटो पाठवतो, व्हिडिओ पाठवतो.
खास करून माझे शालेय जीवनातील वर्गमित्र असतील, विविध व्हॉट्सअप ग्रुपचे आमचे मित्रमंडळी, मित्रमैत्रिणी या सर्वांनी मला माझ्या व्हॉट्सअपद्वारे, माझ्या फोनद्वारे शुभेच्छा दिल्या, त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो. तसेच खास करून आमचे खटाव तालुका पत्रकार मित्र, त्यामध्ये खास करून आमचे मित्र धनंजयराव क्षीरसागर असतील, शरदराव कदम आहेत, आयाजभाई मुल्ला असतील, महेशजी गिजरे असतील, मुन्ना मुल्ला असतील, आकाश यादव, नितीन राऊत, या सर्वच मंडळींनी मला माझ्या वाढदिवसानिमित्त प्रत्यक्ष व व्हॉट्सअपद्वारे, फोनद्वारे शुभेच्छा दिल्या.
छोट्या साईजमध्ये पाठवतो.
त्यांचे मी या ठिकाणी माझ्याकडून सर्व मान्यवरांचं, सर्व सर्व मित्रमंडळींचं पुनश्च एकदा आभार मानतो. आणि माझ्या या वाढदिवसानिमित्त ज्या शुभेच्छारूपी त्यांनी शुभ आशीर्वाद दिले, त्या माझ्या आयुष्याला इथून पुढच्या कालखंडाला नेहमीच प्रेरणादायी ठरतील, ऊर्जा देण्याचं काम करतील, एवढंच या ठिकाणी मी या प्रसंगी व्यक्त होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सचिन गुरव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.